नमस्कार, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, नवीन वर्षांच्या आपणाला सर्वप्रथम हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये असाल तर आपणाला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपणाला सतत आपणाला गाईड करण्याची गरज आहे, कोणाच्या तरी मार्गदर्शनाची गरज असते आणि त्याच्यानंतर आपणाला स्वतःचं पण आपणाला रिसर्च करणं गरजेचं असतं, बरोबर आहे. जर आपण इन्व्हेस्टमेंट करत असाल तर आपण रिसर्च करून कुठल्याही कंपनीमध्ये आपण लाँग टर्मसाठी टाकू शकतो. मी तुम्हाला लाँग टर्मच्या कंपन्यांबद्दलच डिस्कस करत असतो नेहमी आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आपल्यासाठी बेहतर असू शकते, चांगल्या पद्धतीची असू शकते, जे की फ्युचरमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने रिटर्न पण सुद्धा चांगल्या पद्धतीचा देऊ शकते. बघा, काही स्टॉक मी तुमच्यासमोर रेकमेंड करत आहे, त्याच्यामधले जर तुम्हाला जर स्टॉक जर काही जर चॉईस काही वाटले चांगले तर तुम्ही ते स्टॉक इन्व्हेस्टमेंट करू शकता, त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण त्याआधी त्या कंपनीवर तुम्ही स्वतः रिसर्च करा व त्यानंतर त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट करा. बघा, सर्वात प्रथम जर बघितलं तर पेस ई कॉमर्स व्हेंचर्स लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. बघा, सुरुवातीला जर बघितलं तर आपल्याला एका दिवसामध्ये कंपनी 4%पर्यंत तेजीमध्ये दिसते. चांगला स्टॉक, कुठलाही चांगला क्वालिटीचा स्टॉक, क्वालिटीची कंपनी जर असेल तर ते चांगल्या पद्धतीनं ग्रो करण्याची त्या कंपनीमध्ये एक कॅपॅसिटी असते, बरोबर आहे. बघा, एका दिवसामध्ये, एका महिन्यात जर बघितलं तर आपणाला जवळपास 9%च्या आसपास कंपनी आपल्याला तेजीमध्ये दिसते मागील एका महिन्यात. 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 12%पर्यंत आपल्याला कंपनी 6 महिन्यामध्ये तेजीमध्ये आपल्याला दिसते. आणि मॅक्सचा विचार केला तर कंपनी आपल्याला सध्या निगेटिव्ह जाताना दिसते, 70%पर्यंत कंपनी निगेटिव्ह आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्यासाठी ही एक संधी आहे या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. बघा, अशी छोटीच कंपनी जर असेल ना तर कॅपिटल फार कमी आपल्याला अमाऊंट करायचं आहे. जसं जसं हळूहळू ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करेल तसं तसं आपल्याला या कंपनीमध्ये ग्रो करत चालायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला या कंपनीसोबत लाँग टर्मसाठी चालण्यासाठी आपल्याला जसे जसे कंपनीचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतील तशा तशा वेळेस आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून चांगल्या पद्धतीने आपण या कंपनीमधून ग्रोथ जनरेट करू शकतो. ई कॉमर्स लिमिटेड इन 2015मध्ये कंपनीनं स्टार्टअप झालेली. तर कशामध्ये कंपनी काम करते तर एक खिलोने, लहान लहान मुलांचे खेळण्याचे जे प्रोडक्ट, जे वस्तू असतात ती कंपनी बनवण्याचं ही कंपनी काम करते. बघा, मार्केट कॅप बघितलं तर फक्त 74 करोड मार्केट कॅप आहे. खूप छोटी कंपनी. पण मित्रांनो, सांगू इच्छितो की कंपनी हाय रिस्क आणि हाय रिटर्नसुद्धा देऊ शकते. रिस्क तर भरपूर या कंपनीमध्ये दिसतो, पण रिटर्न पण चांगल्या पद्धतीची कंपनी देऊ शकते आपल्याला फ्युचरमध्ये, बरोबर आहे. तर या कंपनीचा जर आपल्याला स्टॉकचा पी बघितला तर 21चा दिसतो. ROC ROE बघितलं तर 5 आणि 3 हे थोड्या आपल्याला डाऊन जाताना दिसतात. बाकी जर बघितलं तर या कंपनीत सर्व चांगल्या पद्धतीचं आपल्याला दिसून येते. त्या कंपनीत सेलवर जर नजर टाकली तर बघू शकतो आपण, प्रॉफिट आणि सेल कंपनीचं महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. 1.49, 1.70, 10.46, 28.37, 42.80, 56.8पर्यंत आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली, 00 पहिली सुरुवातीला, नंतर 0.07, 0.54, 0.62, 0 point sorry 2.39 आणि 3.48. बघा, सेलमध्ये कंपनी आता आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला कंपनी ग्रो करताना थोडी थोडी दिसते. बॅलन्स शीट कमी, कंपनीवर कर्ज पण आपल्याला 2.58 करोड इतकं आपल्याला कंपनीवर या कर्जसुद्धा दिसते. बॅलन्स शीटवर चांगल्या पद्धतीने आपण नजर टाकल्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं आहे, कुठल्याही कंपनीचं बॅलन्स शीट चेक करणं महत्त्वाचं आहे, कंपनीवर कर्ज कशा पद्धतीचं आहे, बरोबर. इन्व्हेस्टर जर बघितले तर या कंपनीमध्ये प्रमोटरची होल्डिंग किती आहे? 61.34% इतकी प्रमोटरकडे होल्डिंग आहे. बाकी बघितलं तर 38.68% ही पब्लिककडे, म्हणजे तुमच्या आमच्याकडे जे पब्लिक शेअरमध्ये जे इन्व्हेस्टमेंट करतात त्यांच्याकडे ही बाकीची इन्व्हेस्टमेंट आहे. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, लाँग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. आपण या स्टॉकसोबत रिसर्च करू शकतो आणि हळूहळू पुढे चालू शकतो. नेक्स्ट कंपनी बघा, प्रदीप फॉस्फेट लिमिटेड. या कंपनीमध्ये जर बघितलं तर एका दिवसामध्ये कंपनी जवळपास आपण 1.38%, एका महिन्याचा रिटर्न बघितला तर 2.5%पर्यंत, 6 महिन्यामध्ये कंपनी 30%पर्यंत आपल्याला 30%पर्यंत कंपनी आपल्याला तेजीमध्ये दिसते. जर मॅक्सचा विचार केला तर आत्तापर्यंत कंपनी मार्केटला येऊन लिस्ट झालेली 27 मे 2022ला, तेव्हापासून बघितलं तर 150%पर्यंत आपल्याला कंपनी रिटर्न द्यायला. पण चार्टमध्ये खूप चांगल्या पद्धतीची आपल्याला ग्रोथ दिसते आणि चांगल्या एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना आपल्याला दिसते. ही पण कंपनी चांगल्या पद्धतीची आहे. या कंपनीवर थोडीशी आपण बॅलन्स शीटवर नजर टाकूया. त्या कंपनीचं फंडामेंटल जर चेक केलं तर इनकॉर्पोरेट 1981पासून कंपनी आणि इन फर्टिलायझर्स, ही कंपनी फर्टिलायझर्समध्ये काम करते, बरोबर आहे. तर बघू शकतो आपण मार्केट कॅप बघितलं तर एक जवळपास 9,000 करोड इतकं मार्केट कॅप आहे. पी जर बघितला तर 24चा दिसतो आपल्याला पी, ROC 6 आणि 3%पर्यंत दिसते, चांगल्या पद्धतीचा दिसतो. फ्युचरमध्ये आणखीन पण याच्यामध्ये वाढ होऊ शकते. पोर्टफोलिओमध्ये जर बघितलं तर आपल्याला जवळपास प्रॉफिटमध्ये जर बघितलं तर 4,000, 4,000, 5,000, 7, 13, 11, 11, थोडं अपडाऊन होत आहे कारण कंपनी जरा थोडीफार प्रमाणात छोटी दिसते आपल्याला, त्यामुळे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. नेट प्रॉफिटमध्ये जर चेक केलं तर 159 ते कंपनीनं आता आपल्याला 363 करोड इतकं आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये जनरेट कंपनी करताना दिसते. बॅलन्स शीटवर नजर टाकले तर कंपनीकडे 4 लाख रुपये, 4 करोड नाही सॉरी 4,000 करोड इतकं कंपनीकडे कर्जसुद्धा ह्या कंपनीचं दिसते. म्हणजे कर्जाच्या बाबतीत जर विचार केला तर थोडे जास्त प्रमाणात दिसते.
महत्त्वाचा पॉईंट इथं बघितला, 56% प्रमोटरची होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 2% आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर 27%, पब्लिक फक्त 14%. चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रो करू शकते फ्युचरमध्ये. आपण या स्टॉकसोबत चालू शकतो. लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हाही स्टॉक आपल्यासाठी अतिउत्तम असू शकतो. तर या स्टॉकवर आपण थोडीशी नजर जर ठेवली तर फ्युचरमध्ये ही आपल्याला कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते. नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल जर बघितलं तर बरेच वेळेस आपण डिस्कस केलेलेच आहे. एका दिवसामध्ये 1%पर्यंत एका महिन्याचा जर विचार केला निगेटिव्ह कंपनी दिसते. 6 महिन्यामध्ये कंपनीने चांगला रिटर्न आपल्याला दिलेला दिसतो, बरोबर आहे. मॅक्सचा जर विचार केला तर मॅक्सचं बघू शकतो आपण जवळपास 200%पर्यंत या कंपनीचा आपल्याला पॉझिटिव्ह प्लसमध्ये कंपनी दिसते आत्तापर्यंत. आणि मागं बी या स्टॉकबद्दल बरेच वेळेस आपण ऑलरेडी डिस्कस केलेलंच आहे. तर ही कंपनी अतिउत्तम आहे आणि या कंपनीचं नेचर पण चांगल्या पद्धतीचं आहे. कंपनी चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकते. फार कमी दिवसामध्ये कंपनीनं चांगली ग्रोविंग काढलेली दिसते आपल्याला, बरोबर आहे. मार्केट कॅप जर बघितलं तर 15,000, पी जर बघितलं तर आपल्याला 159चा पी दिसतो. सर्वात बेस्ट जर बघितलं तर ROC आणि ROE ह्या दोन पॉईंट मला खूप चांगल्या पद्धतीचे वाटलेत, कारण ROE बघितलं तर 38%पर्यंत आहे आणि ROC बघितलं तर 38 आणि ROE बघितलं तर 29%. या कंपनीचं प्रॉफिट आणि सेलवर जर नजर टाकली तर बघू शकतो सेलमध्ये 130%, 130 करोड, 156, 143, 247, 445 आणि 724 आणि 920मध्ये सेलमध्ये ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर जर बघितलं 3 करोड, 4 करोड, 8 करोड, 22, 47, 76 आणि 97. खूप चांगल्या पद्धतीनं कंपनी ग्रो करताना दिसते. बॅलन्स शीटवर नजर टाकलं तर कंपनीवर फक्त किती 8 करोड कर्ज आहे, मिनिमम फक्त 8 करोड कर्ज आहे. कंपनीनं आपलं कर्ज कमी कमी करत करत कंपनी आता इथपर्यंत या लेवलपर्यंत आलेली दिसते. बघा कंपनीचे इन्व्हेस्टर्सचा जर विचार केला तर मार्केट कॅप जर बघितलं, सॉरी कंपनीमध्ये कोण कोण इन्व्हेस्टर आहेत, प्रमोटरची होल्डिंग 71%, फॉरेन इन्व्हेस्टर 12%, डोमेस्टिक investor 5%, only 10% फक्त पब्लिककडे. रिटेल इन्व्हेस्टरकडे कोण किती आहे, फक्त 10%. आणि आपल्याला अशाच कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की ज्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे आहेत आणि रिटेलर कमी आहेत, बरोबर आहे. तर अशा कंपनीमध्ये चांगल्या पद्धतीने ग्रोथ फ्युचरमध्ये होऊ शकते. इन्व्हेस्टर लोकांनी काय या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली की फ्युचरमध्ये हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं ग्रो करू शकतो, ही कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते, यासाठी इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. बघा तिन्ही पण तुम्हाला स्टॉक चांगल्या पद्धतीने रेकमेंड केलेले आहेत, खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक आहे हा पण सुद्धा, याच्यामध्ये पण सुद्धा आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर त्या अगोदर आपल्याला या कंपन्यांबद्दल रिसर्च करणं गरजेचं आहे, स्वतःचं रिसर्च असणं महत्त्वाचं आहे. इन्व्हेस्टमेंट करण्या अगोदर स्वतःचं फायनल डिसिजन घेऊनच आपण या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.